अन्न सुरक्षा व मानके कायद्याअंतर्गत कलम 46/4चा अपील करण्याबाबतचा व्यापाऱ्यांचा हक्क अबाधित ठेवावा, अशी मागणी करीत धुळे येथील व्यापाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. धुळे येथील Association of Business and Commerce या संघटनेच्या व्यापाऱ्यांनी धुळ्यात निदर्शने केलीत आणि जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिले. या निवेदनात अन्नसुरक्षा व मानके कायद्याअंतर्गत 46/4 अपील करण्याच्या बाबतचा आमचा व्यापाऱ्यांचा हक्क अबाधित ठेवावा, अशी मागणी केली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष सुभाष कोटेचा, उपाध्यक्ष कुळ बधान, सेक्रेटरी किशोर अग्रवाल, खजिनदार सुधाकर पाचपुते, मुस्तफा कुर्हानी, विजय अग्रवाल, विकी कुकरेजा, संदीप जैन आदी व्यापारी उपस्थित होते.
प्रत्येक दुकानदार, प्रत्येक व्यापारी कायद्याच्या चौकटीतच राहून आपला व्यापार करत असतो, परंतु अनावधानाने सुद्धा अनेक चुका होऊ शकतात. अन्न व सुरक्षा मानके कायद्याखाली 46(4) कलमनुसार आम्हाला आमचा हक्क या ठिकाणी शासनाने प्राप्त करून दिलेला आहे. एखाद्या दुकानातून फूड इन्स्पेक्टरने एखादी सॅम्पल घेतले आणि ते जर फेल झाले, म्हणजे अप्रमाणित झाले शासन मान्य लॅबोरेटरीमध्ये, तर त्याचा दुसरं फेरफार करण्याचा आणि ते दुसऱ्या लॅबोरेटरीमध्ये चेक करण्याचा अधिकार कलम 46 नुसार आम्हाला शासनाने राखून ठेवण्यात आलेला आहे. परंतु अक्कलकुवा तालुक्यामध्ये एका खाद्यतेलाच्या पदार्थाच्या दुकानामधनं सॅम्पल घेतलेले असताना शासन मान्य लॅबोरेटरीमध्ये ते फेल झाले. त्या विश्लेषकाने दुसऱ्या लॅबोरेटरीमध्ये सॅम्पल काढलेले असताना त्या अवधीमध्ये ते दुकान सील केले नाही, म्हणून विधिमंडळामध्ये ज्या दोन अधिकाऱ्यांनी ते दुकान सील केलं नाही त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये अशी दुर्घटना या धुळे जिल्ह्यामध्ये घडल्यास कोणताही अधिकारी आम्हाला या ठिकाणी संरक्षण कलम 46 नुसार देणार नाही. आणि म्हणून ABCD Association, Association for Business and Commerce Dhule यांच्यातर्फे मी शासनाला कळकळीची विनंती करतो की कलम 46(4) नुसार आमचा हक्क आम्हाला मिळायला जावा. दुकानदारांना, किरकोळ दुकानदारांना, दुकानदार काही स्वतः पॅकिंग करत नाही, तो सुद्धा दुसऱ्याच्या दुकानात आलेला पॅकिंग मधला माल तो ग्राहकांना वितरित करीत असतो. त्यामुळे कलम 46(4) नुसार जर तो आम्हाला हक्क प्राप्त झाला नाही आणि एखादी महिने जर ते दुकान सील झालं तर दुकानदार पूर्णपणे वाऱ्यावरती. म्हणून ABCD असोसिएशनतर्फे मी पुन्हा एकदा शासनाला विनंती करतो की कलम 46(4)चा आमचा हक्क आम्हाला राखून देण्यात यावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.